दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष तथा माजी आमदार गजाननराव घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली दोन दिवसापूर्वीच नूतन जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून शासकीय विश्रामगृह हिंगोली येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत जिल्हा नूतन कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा अध्यक्ष गजाननराव घुगे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, शिवदास बोडेकर, पांडुरंग पाटील, उमेश नागरे, के के शिंदे, प्राध्यापक दुर्गादास साकळे, वीरकुवर अण्णा, सुरजितसिंग ठाकूर, दिलीपराव देसाई, शंकर बोराडे, उज्ज्वलाताई तांबळे, सुनीताताई मुळे, शशिकांत वडकुते, रणजित पुरोहित, माणिक लोडे, विठ्ठलराव भोयर, अवधूत शिंदे, ज्ञानेश्वर गुंजाळ, डॉक्टर रवी पाटील, श्रीकांत कोटकर, बोचरजी, सुधाकर लोमटे, ओंकार नावडे, श्रीधर ठिकणे, सर्जेराव दिंडे, राजू पाटील आहेर, खोबराजी नरवाडे यांची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.